महाराष्ट्रामध्ये माझा अजून एक कागद राहिला कुणाकडे तरी, बघू त्याच्यात आहे का? हम्म. अं, महाराष्ट्रामध्ये जवळपास नऊ वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्था मधल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. साधारण दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीला मतदान होणार आहे. कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्या त्या भागात आचारसंहिता लागलेली आहे. मी काल पुणे जिल्ह्याचं माझ्या सहकार्या मित्रांना एकत्र घेऊन आढावा घेतला आणि त्याच्या आधी सोमवार ते शुक्रवार मी मुंबईमध्ये राज्याच्या बद्दलचा मी सुनील तटकरे आणि बाकीचे आमचे सगळे सहकारी आम्ही सगळ्यांनी मिळून तो आढावा घेतला. आता बारामतीमध्ये आज मी सकाळपासून थोडीशी चाचपणी केली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ही नगरपालिका पूर्वी आघाडीवर लढली जायची किंवा अशा पद्धतीनं, म्हणजे स्वर्गीय कारभारी अण्णा असताना पण, स्वर्गीय विनोद कुमार गुजर साहेब असताना पण त्यांचे त्यांचे पॅनल व्हायचे आणि निवडणूक लढली जायची आणि जे येतील ते पवार साहेबांचे, असं साधारण त्या काळातलं सूत्र होतं. पण ज्यावेळेस बारामतीकरांनी मला एक्क्याण्णव साली खासदार केल्यानंतर मी ठरवलं की बाबा आपण पक्षाच्या चिन्हावर किंवा पक्षाच्या नावावर का नाही निवडणूक लढवायची. कारण काय होतं, आघाडीमध्ये तुम्हाला व्हीप बजावता येत नाही, तुम्हाला काही मर्यादा पडतात आणि ज्यावेळेस तुम्ही पक्षाच्या चिन्हावर लोकांना निवडून आणता त्यावेळेस पक्षविरोधी काही गोष्टी झाल्या वगैरे तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या गोष्टीची कारवाई करता येते. अशा सगळ्या गोष्टीतनं मग मी त्या काळापासून सुरुवात केली आणि मला आनंद आहे, बारामतीकरांनी नेहमीच मला साथ दिली. चढ उतार आले गेले वेगवेगळे राजकीय, परंतु सर्वसामान्य बारामतीकर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. हा आजपर्यंतचा माझा अनुभव, त्याच्यावर मी स्वतःला समाधानी समजतो. आताही मी निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीकरांना सांगणार आहे की बाबा मी उद्याच्या पाच वर्षाच्या करता अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या शहराचा आणि माळेगाव नगरपंचायतीचा पण कायापालट करून दाखवील. जे काही लोकप्रतिनिधी नगरसेवक नगरसेविका म्हणून निवडून जातात, नगराध्यक्ष म्हणून निवडून जातात, ते त्या भागामध्ये चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी सर्वस्वी माझी राहील, कारण गेले पस्तीस वर्ष मी तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो. अशा सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात होते, परंतु मी अनेकांना आज सांगितलं की बाबांनो, मंगळवार बुधवार मंगळ सोमवार मंगळवार बुधवार फॉर्म भरू नका. गुरु म्हणजे ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचे त्यांना, नाहीतर म्हणाल की बघा अजित पवार तर आता ही हुकुमशाही झाली. ज्यांना माझ्या बरोबर नगरपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये राहण्याची इच्छा नाही ते स्वतंत्र विचाराचे, त्यांना प्रत्येकाला आपापला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. मग ते नगराध्यक्षाचं पद असेल किंवा नगरसेवकाचं पद असेल. म्हणून मी आज माझ्या बहुतेकांना सांगितलं. आणि गुरुवारी मी सोमवार मंगळवार माझे दिवस आता मुंबईत जातील, कारण बुधवार गुरुवार मंगळवारी कॅबिनेट असते, तिथली सगळी कामं उरकून बुधवारी मी पुण्याचं सगळं ग्रामीण भाग आणि पुणे शहर आणि ते तिथल्या ज्या काही गोष्टी मला करायच्या त्या चर्चा करायची, पुढचं आपली काय भूमिका लाईन ऑफ ॲक्शन असली पाहिजे वगैरे वगैरे त्या सगळ्या गोष्टी. कारण मी काहींना आज मिटिंग घ्यायला लावल्यात, उद्या मिटिंग घ्यायला लावल्यात, तर तो सगळा रिपोर्ट मला येईल आणि तो बुधवारी मी ते सगळं संपवील. आणि गुरुवारी मात्र मी बारामतीला सकाळी सात वाजता राष्ट्रवादीमध्ये भवनमध्ये बसून जे माझ्यातर्फे माझ्या नेतृत्वाखाली फॉर्म भरू इच्छित आहेत त्यांच्या मुलाखती घेणार आहेत. नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार असतील त्यांच्या, फक्त नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्याच मुलाखती होतील आणि नंतर नगरसेवकांच्या मुलाखती होतील. त्या दुपारपर्यंत मी संपवल्यानंतर तिथं कार्यकर्ते जमणारच, नंतर माझे एक मी मेळावा घेईल आणि त्या मेळाव्यामध्ये साधारण काय माझं मत आहे ते मी माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्याकडे इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवारांना सांगेन. आणि दुपारी एक वाजता नगरपंचायत माळेगावच्या नगराध्यक्षांचे इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेईल आणि नंतर बाकीचे प्रभाग जिथले आहेत त्यांच्या मुलाखती घेईल. सतरा प्रभाग मला वाटतं तिथं आहेत, तर ते झाल्यावर त्यांचाही मेळावा घेईल. असं साधारण माझा गुरुवारचा दिवस मी ठरवलेला आहे. आणि दहा तारखेपासून फॉर्म भरायचे असले तरी रविवारचा दिवस फक्त फॉर्म भरता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार हा माझ्या सहकाऱ्यांना बारामती ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचा त्यांना फॉर्म भरता येणार नाही. पण गुरुवारी झाल्यावर शुक्रवारी, शनिवारी आणि पुन्हा सोमवारी असे तीन दिवस फॉर्म भरायला राहत लाग राहतायत. आणि सोमवार, मंगळवार, बुधवार फॉर्मच्या बद्दलची जी माहिती लागते बरीच वेगवेगळ्या प्रकारचे दाखले वगैरे लागतात, ते त्यांनी कलेक्ट करावेत अशा पद्धतीनं मी साधारण निर्णय घेतलेला आहे. आणि त्या पद्धतीनं बारामतीमध्ये साधारण माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस सदस्य संख्या आहे आणि नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण आहे आणि खाली सतरा सदस्य संख्या आहे, नगराध्यक्षपद अनुसूचित जाती याकरता आहे. हे एक आपल्याला सगळ्यांना सांगायचं होतं. आणि एक झालंय, हे सगळं झाल्यावर पार अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस आहे आणि सव्वीसला चिन्ह वाटप होणार आहे, म्हणजे इतरांना पुढे सहाच दिवस राहत आहेत. त्याच्यामुळं मी राज्यात पण किंवा इतर पण राजकीय पक्षाचे सगळेच जण फॉर्म भरायला सुरुवात झाली की सभा सुरू करतील. मी पण माझा प्रोग्राम चॉकआउट करतो की आम्ही पण वेगवेगळ्या भागात कुणी जायचं ते ठरवणार आहे. ते उद्याच मंगळवारी ठरवून ती जबाबदारी ज्या त्यांच्यावर देणार आहे. आणि आपल्या इथं साधारण सव्वीसला अंतिम चित्र झाल्यावर दोन तारखेला मतदान आहे, अशा प्रकारची ती एकंदरीत परिस्थिती. पण मध्ये गॅप मात्र मोठा आहे. अर्थात नगरपालिका नगरपंचायतीमध्ये जरी वीस प्रभाग किंवा सतरा प्रभाग असे काही असले तरी मतदारांची संख्या फार काही नसती तुलनात्मक लोकसभा विधानसभेला असती तशी. आता आपल्याच बारामतीतलं जर बघायचं म्हटलं तर एक नंबरला मतदारांची संख्या साडेसहा हजार आहे, पण दोन नंबरला पस्तीसशे आहे, तेहतीसशे आहे, एकोणचाळीसशे असं आहे. म्हणजे सगळ्यांना ते चिन्ह पोचेपर्यंत कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही बारामतीमध्ये. आणि नगरपंचायत झाल्यानंतर माळेगावमध्ये पण मोठ्या प्रमाणावर कामं करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेला आहे. हे पत्रकार म्हणून आपण पण जाणता. आणि अजूनही आमची बरीचशी कामं पाईपलाईनमध्ये, अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, म्हणजे सोलरवर बारामती शहरामध्ये स्ट्रीट लाईटला लागणारी जेवढी वीज लागते ते पण मी आता प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. अशा पद्धतीनं बऱ्याच गोष्टी आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. तसंच मला दुसरं एक तुम्हाला सांगायचं होतं, हे झालं येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत. बाकीची पण जबाबदारी जेजुरीची, सासवडची, फुरसुंगी उरळी देवाची किंवा इकडं दौंड, इंदापूर, शिरूर, खेड म्हणजे राजगुरुनगर, चाकण, आळंदी, तळेगाव, दाभाडे, वडगाव, मावळ, लोणावळा, तिकडं भोर, तिकडं जुन्नर, आता नवीन मंचर झालंय, अशा वेगवेगळ्या निवडणुका होणार आहेत. त्याच्याबद्दल पण आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. आणि राज्यात पण चाललेलं आहेत, तिथं पण आम्ही पण लक्ष ठेवून आहोत, आमचे मित्रपक्ष पण लक्ष ठेवून आहेत आणि समोरचे विरोधक पण लक्ष ठेवून आहेत. हे मला आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. दुसरं, मधल्या काळामध्ये काही घटना घडल्या, त्याच्याबद्दल स्पष्टपणे मी माझी भूमिका मांडली आणि त्याच्याबद्दल इन्क्वायरी पण सुरू झाली, एफ आय आर पण दाखल झाली ज्यांच्या सह्या आहेत त्यांच्यावर, आणि चौकशी पण सुरू केलेली आहे. एक महिन्याची मुदत मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि त्यावेळेस सगळं वस्तुस्थिती काय ती जनतेच्या समोर येईल. कारण एक रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे लिहून कसा कागद होऊ शकतो ते आजपर्यंत मला काही कळलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे मी पण आश्चर्यचकित झालो की असं कसं ज्या रजिस्ट्रार ऑफिसच्या व्यक्तीनी हे नोंदणी केली त्यांनी कशामुळे ही नोंदणी केली, काय त्याला असं घडलं की त्यांनी चुकीचं काम केलं, अशा सगळ्या गोष्टीचा वस्तुस्थिती आपल्याला महिन्यांनी कळेल. कारण सगळे चांगले अधिकारी मुख्यमंत्री महोदयांनी त्या कमिटीवर नेमलेले आहेत. ते सुरू झाल्यावर पत्रकार मित्रांनो काय होतं, निवडणुका जवळ झालं की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठनं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी. मागेही तुम्हाला आठवत असेल की असाच दोन हजार नऊला का आठला सत्तर हजार कोटीचा आरोप झाला, त्याला पंधरा सोळा वर्ष झाली, परंतु त्याच्यातनं काहीही कुणी पुरावे देऊ शकले नाही, काही होऊ शकले नाही. पण बदनामी तर आमची होती, कुणी पण उठायचं ते असं झालं तसं झालं. अलीकडं मीडियामध्ये बोलताना वेगवेगळे प्रवक्ते बोलतात, ते पण त्याच्यामध्ये एक करतात. शेवटी चुकीचं कुणाकडनं घडलं आणि त्याच्यामध्ये काही त्याच्यावर आरोप झाले तर एक वेळ आम्ही समजू शकतो, परंतु सकाळपासून रात्री उशिरापर्यंत लोकांची कामं करायची, पारदर्शकता कशी राहील ते बघायचं, नियमाला धरून करायचं, संविधानाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचा आदर करायचा, घटनेचा कायद्याचा पूर्णपणे कुठेही तिथं चूक होणार नाही हे बघायचं. आणि ते झालं की लगेच बारामतीतल्या कुठल्या कुठल्या जमिनीचं काढायला लागले. माझं तुम्हालाही सगळ्या पत्रकार मित्रांना आव्हान आहे, मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यापासून मी कधीही माझ्या हातनं कुठली चुकीची गोष्ट होऊन देत नाही. आणि मी मागेही दोन तीनदा एकदा मुंबईला सांगितलं, पुण्यामध्ये सांगितलं, आता तुमच्या इकडे सांगतो की माझ्या नावाचा वापर करून माझ्या जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील, माझे जवळचे कार्यकर्ते असतील, माझ्या जवळचे सहकारी असतील, माझ्या जवळचे अधिकारी असतील, त्यांनी जरी कुणी काही सांगितलं, त्यांनी तर सांगूच नाही, पण यदा कदाचित काही सांगितलं तर ते नियमात नसेल तर अजिबात संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामात करता कामा नये, अजिबात कुठलाही दबावला ते बळी पडता कामा नये. हे मी स्पष्टपणे सगळ्या माझ्या class one, class two, class three या सगळ्या अधिकाऱ्यांना पण आवाहन करतो आणि I S I P S officer जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना पण सगळ्यांना आवाहन करतो. आता पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बारामती तालुका खरेदी विक्री संघ मेढक इथं गट क्रमांक चारशे चौदा पॉईंट एक जमिनीच्या बाबत काहीतरी आरोप झाले. मी त्याही वेळेस सांगितलं की जे आरोप झाले त्यांनी कागदपत्र तपासावी, त्याच्यात जर चुकीचं झालेलं असेल तर संबंधितांच्याकडं तक्रार करावी, संबंधितांनी त्याची चौकशी करावी कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आणि चौकशी करून सत्य लोकांच्या समोर आणावं. आता ही पंचवीस तीन दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जिल्हाधिकारी पुणे यांनी तहसीलदार कार्यालयामार्फत जमीन मिळणे कामी खरेदी विक्री संघाने प्रस्ताव दिला होता, कधी चौऱ्याण्णव साली. नंतर चौथ्या महिन्यात म्हणजे पुढच्याच मार्चला प्रस्ताव दिला, एप्रिलला ग्रामपंचायत मिळत होती, त्यांनी शासकीय जागा मिळवावा, ठराव मिळावा असं मागणी आम्ही म्हणजे संघाने केली. पंधरा चारला विषय नंबर सात मध्ये ती पाच एकर जागा देण्याबाबतचा ठराव झाला, कारण ग्रामपंचायतीच्या हद्दीत जागा पाहिजे असेल तर त्यांचा ठराव लागतो. अकरा पाच चौऱ्याण्णवला दोन महिन्यांनी त्याची सर्व कागदपत्राची पूर्तता करून प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे सादर झाला. तहसीलदारांनी काही प्रस्तावातील त्रुटी पूर्ण करण्याबाबत पत्र संघाला दिलं, संघाने ते सगळं काही नीटनेटकं केलं, त्या त्रुटी पूर्ण केल्या आणि साधारण त्यांनी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याबाबत तहसीलदार यांचे पत्र संघाला मिळाले.
शासन आणि कागदपत्राची पूर्तता मेढद येथील जमिनीच्या बदल्यात पाच एकर जमीन उपलब्ध करून देण्याबाबत कालावधी गेला आणि बावीसला पुन्हा दोन हजार एकला ही मेढद गावातील गायरान जमीन संस्थेच्या व्यवसायासाठी देण्याकरता शिफारसपत्र आलं आणि तशा पद्धतीनं ही जमीन माझ्या माहितीप्रमाणे त्याची किंमत त्यावेळेस ठरवली दोन हजार तीनला बरं का, दीड लाख रुपये. तुम्हालाही माहिती आहे की त्यावेळेस जमिनीचा दर काही एवढे नव्हते तिकडच्या, आणि तिथं तर मला वाटतं कमरे एवढा खड्डा होता. म्हणजे मी नंतर कितीतरी मुरुम टाकून ते सगळं भरून घेतलं, संघाला मदत केली होती मी त्यावेळेस. आणि त्याच्या संदर्भामध्ये मग त्यांनी ताबा पावती दोन हजार तीनला पाचव्या महिन्यात दिली संघाच्या नावाने. म्हणजे मागणी केली चौऱ्याण्णव तीनला, मार्च तीनला, आणि झालं दोन हजार तीनला, म्हणजे नऊ वर्ष त्याला गेली. आणि त्याच्यानंतर मग ते एने, आता एनेच्या बद्दल तर आम्ही निर्णय घेतला, आता एने काढूनच टाकलं. त्या एनेच्या बद्दल एवढ्या तक्रारी यायच्या, आता एने प्रकरणच ठेवलेलं नाही राज्य सरकारने. आता दोन हजार वीस मध्ये मला असं वाटलं की तिथं आता जरा पंप करावा, कारण बारामती वाढली, एक गोडाऊन करावं, मंगल कार्यालय करावं, असं काय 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 आमचं ठरलंय. तशा पद्धतीनं झाडं लावली, बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याचंही काहीतरी काढलं होतं म्हणे. माझी विनंती आहे की जर त्याच्यामध्ये पुरावे असतील, कागदपत्रांचे सगळे दाखले असतील आणि चुकीचं झालेलं असेल तर जरूर चौकशी झाली पाहिजे, कारण हे कायद्याने नियमाने चाललेलं सरकार आहे आणि यंत्रणेने तशाच पद्धतीचं काम केलं पाहिजे. पण आता बऱ्याच कुठल्या कुठल्या जमिनी काढतात आणि यांच्या नातेवाईकांनी असं केलं, यांच्या स्वतः अजित पवारांनी असं केलं. मी कालही चुकीचं कुठलं केलं नाही, आजही केलेलं नाही, उद्याही करणार नाही, एवढंच मला सांगायचं.
दादा, राज्यात महायुती एकसंध लढणार आहे का? प्रत्येक ठिकाणी.
त्याच्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी, तसंच एकनाथरावजी, तसंच सुनील तटकरेजी, रवींद्र चव्हाणजी आणि काही एकनाथरावांनी ज्यांना चर्चा करण्याचा अधिकार दिला ते कदाचित उमेश सामंत आणि काही कोणी असतील, त्यांच्या संदर्भातली तिची चर्चा होईल. आम्ही एक सांगतो की बाबा सगळ्यांनी एकत्रपणे राहून लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण मागे आम्ही पंधरा वर्ष आघाडीमध्ये काम केलं, त्यावेळेस जो तो पक्ष जिथं त्याची ताकद असेल तिथं स्वतंत्र लढण्याचा प्रयत्न करत असतो. जिथं स्वतंत्र लढल्यानंतर मताची विभागणी होऊन फायदा होणार नसेल तर तिथं एकत्रपणे आजपर्यंत जे ते लोक गेलेले आहेत. आताही आमचा प्रयत्न चाललेला आहे की मताची विभागणी न होता जसं आमचं एन डी एचं सरकार केंद्रात आलं, राज्यामध्ये युतीचं सरकार आलं, तसं चांगल्या पद्धतीनं विकासाची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून त्या त्या भागामध्ये जनतेने महायुती सध्या सत्तेवर असल्यामुळं महायुतीला सहकार्य करावं. शेवटी तो जनतेचा अधिकार आहे.
बारामतीत बारामतीत भाजपनं तयारी केली आहे लढायची.
मी सांगितलं ना, आम्ही आव्हान करतोय, करा तयारी करायची. प्रत्येक जण आपापला ताकद आजमावण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. यश आलं ठीक, नाही यश आलं तर ज्या गोष्टी घडतील त्याला सामोरं जायचं.
दादा बारामतीमध्ये
आता मुंबईत ड्रोनवर बंदी असताना देखील मातोश्रीच्या आजूबाजूला ड्रोनच्या ड्युट्या लागल्या, तर त्याचा व्हिडिओ देखील बाहेर आलेला आहे.
तपा हे तपासाचा भाग आहे. त्याची तक्रार पोलीस खात्याकडे केली पाहिजे. पोलीस खातं ह्याच्यावर कंट्रोल करतं.
नजर ठेवली जाते अशी चर्चा मोठ्या प्रमाणात.
माहीत नाही, मी काही नजर ठेवली नाही.
दादा बारामती
आता काय,
दादा अं,
बारा बारामती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जय पवार असणार अशी चर्चा आहे. खरं
मी पण ती चर्चा ऐकली, मला आज पण बरेच जण म्हणाले, परंतु तसं काही होणार नाही.
दादा खरं तर दहा दिवस राहिलेले आहेत, अजून कुठलाही निर्णय बा निर्णय नाही. भाजपच्या सूत्रांकडून असं कळतंय की तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार तिथे तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार ज्या त्या अं, परिस्थितीनुसार आघाडी करा असं भाजपनी बैठकीत सांगितलेलं आहे.
कशाला दहा दिवस राहिले?
तर अजून कुठलाही निर्णय
मी आपल्याला पहिल्यांदाच सांगितलं की हो, हे राज्याच्या स्तरावर, हे जिल्ह्यात सोडून जिल्ह्याला, तालुक्याला तिथली तिथली राजकीय परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगळी असते, तिथं तिथं अधिकार दिले जातात. आता महायुती आहे, एखाद्या ठिकाणी आमच्या तीनपैकी एखादा पक्ष स्ट्रॉंग असेल तर त्यांनी आपल्या मित्रपक्षांना त्यांच्या साधारण एक समाधान होईल, एक व्यवस्थितपणे सन्मान होईल, समाधान म्हणण्यापेक्षा सन्मान होईल, अशा पद्धतीनं जागा वाटप झाल्या तर मग प्रश्न येत नाही. अर्थात तो ज्याचा त्याचा अधिकार. आणि नेहमीच मतदान दोन तारखेला आहे, दोन डिसेंबरला, आणि आज तारीख नऊ आहे, अजून बऱ्याच दिवसांनी. नगरपालिका किती असती, नगरपंचायत किती असती तुम्हाला माहिती.
दादा बारामती
महानगरपालिकेला मोठ्या असतात, जिल्हा परिषद मोठ्या.
दादा तुम्ही आता बोलताना असं म्हणाला की निवडणूक आला की आम्हाला सातत्याने बदनाम केलं जातं. नेमकं तुमचं
नाही नाही बदनाम नाही, तसं नाही, अश्लील प्रकरण निघतात. आता ह्याही प्रकरणात तुम्ही जर तसं बघितलं तर ह्या प्रकरणाचा कागदच होऊ शकत नाही. हे आकडे तुम्ही तीनशे कोटी अठराशे कोटी वगैरे जे काही आपण बघितलं, एक रुपया कुणाला दिला नाही आणि काही नाही, त्याच्यात काय अर्थच नाही ना. पण आता मी जास्त त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा चौकशी उद्या, चौकशी झाल्यावर सत्य बाहेर.
दादा निकृत गटामध्ये
दादा, पार्थ पवार तुम्ही समोर येऊन भूमिका मांडताना दिसत नाही असा देखील आरोप केला जातो.
मी मांडली, त्याच्या बापाने मांडली ना.
पण त्या सुरुवातीला हा व्यवहार ज्यावेळेस झाला त्यावेळेस सुरुवातीला म्हणला की या व्यवहाराशी माझा संबंध नाही.
दादा, हे निलंबित
नंबर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काय होतं, मी म्हणून तुमच्याशी जरा बोलायला, कारण तुम्ही काही कसलेही प्रश्न विचारता.
यानंतर पार्थ पवार
त्यावेळेस मी असं म्हणलो होतो की मी सकाळपासून त्या आढावा बैठका घेतोय, त्या आढावा बैठका घेऊन मी आत्ता बाहेर आलोय, तिथं मीडियाशी मी बोलायचो. मी उद्याच्याला मात्र संध्याकाळी म्हणजे मी सगळी माहिती घेऊन तुमच्याशी बोलीन आणि त्या दिवशी बोललो, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बोललो, कारण आपल्याला ज्या गोष्टीची अजिबातच माहिती नव्हती ती माहिती घेतल्याशी मी बोलतो. अजित पवार म्हणून पण बोलतो, परंतु तुम्ही लावताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणले, मी जरी म्हणलो आता मी एक नागरिक म्हणून बोलतो तरी तुम्ही सांगताना काय म्हणणार, हा उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री स्टेटमेंट केलं म्हणणार ना. त्याच्यावर मीच सांगितलं होतं आणि मी केलं ना, दुसऱ्या दिवशी स्टेटमेंट केलं, लगेचच ते काय ते कॅन्सलेशन केलं, ते त्या कंपनीची माहिती घेतली, सगळं काही केलं.
दादा, पार्थ पवारांनी चुकीची भूमिका घेतली त्यांना पाठीशी घालण्याचं काम नाही, परंतु जी त्यांनी आता जी प्रकरणाची खाजगी चौकशी होती, सिडकोचा देखील पाच हजार कोटींचा घोटाळा झाला.
मला त्याबद्दल काय बोलायचं नाही.
दादा, या प्रकरणामध्ये
मी फक्त ह्याच्या ह्याच्या संदर्भामध्ये माझं डायरेक्ट ब्लड रिलेशनच तिथं होतं, म्हणून मी सांगितलं की ही चौकशी व्यवस्थितपणे झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी पण ते ताबडतोब सूचना दिल्या, त्याच्यामध्ये जी आर पण काढला आणि चौकशी झाली. त्या त्या दिवशी मला वाटतं नोंदणी कार्यालयावर धाड पण पडली, म्हणजे पोलिसांनी रेड पण टाकली, कागदपत्र वगैरे जमा करण्याच्या करता. असं
या प्रकरणामध्ये पहिल्यांदा खरेदी खत नाकारलं होतं साई निबंधकांनी, असं एक तक्रार आहे कोर्टात नागरिकांनी दिलेली. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती तक्रार दाखल केली व याची चौकशी होती तीनशे कोटीच्या संदर्भामध्ये त्यामध्ये भरली नाही. कोर्टामध्ये तक्रार झाली.
मी आपल्याला सांगू का साहेब, मी काय मगाशी म्हणलं, ह्या राज्याचं A C S additional chief secretary revenue आणि राज्याच्या बारा कोटी जनतेच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना केली की त्यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करायची आणि काय काय त्या चौकशीमध्ये आलं पाहिजे हे सगळं सांगितलं. पुन्हा पुन्हा तेच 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 विचारताय तुम्ही. आता ती चौकशीमध्ये त्यांनी करताना ज्याला कोणाला काय माहिती असेल त्यांनी द्यावी तिथं.
दादा
दादा महायुतीतले
दादा, पुण्यातील बावीस बसतांची देखील चौकशी होणार आहे.
अरे जे काय त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, माझ्याकडे आता तो कागद नाही, मी काल प्रेसला वाचून दाखवला की अशा प्रकारच्या पुन्हा चुका घडणार नाही म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, काय खबरदारी घेतली पाहिजे शासन म्हणून, म्हणजे आमचा नोंदणी विभाग असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, त्याची चौकशी चौकशी झाल्यानंतर त्याचाही रिपोर्ट ते देतील ना, कारण त्याच्यात विभागीय आयुक्त पण आहेत, कलेक्टर पण आहेत, जबाबदारी आयुक्त पण आहेत, असे बरेच जण आहेत.
दादा महायुतीतले.
माजी मंत्री तानाजी सावंत यांनी असं म्हटलं की राष्ट्र राष्ट्रवादी अशी अवलाद आहे की ती सत्तेशिवाय अ, शांत बसू शकत नाही आणि पाण्यातून जसा मासा बाहेर काढल्यानंतर तडफडतो तशी अवस्था राष्ट्रवादीची.
विनाशकाले विपरीत बुद्धी. आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आम्ही मित्र पक्षांना, आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो. यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे. दुसऱ्यांनी वेडेपणा केला, असे काही बेजबाबदार आरोप केले म्हणून आपण त्याला उत्तर देऊन लगेच तुम्ही आहेच ना तानाजीराव सावंत, आपण असं म्हणलं, अजित पवार असं म्हणलं, आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हालाही मीडिया चालवायचा असतो, चोवीस तास काहीतरी दाखवायला पाहिजे ना. त्याच्यावर मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
दादा, नगरसेवकांची संख्या बारामतीमध्ये मागच्या तुलनेत वाढलेली आहे आणि आपल्यावरती राज्याची जबाबदारी आहे, तर कसं नियोजन करणार आपण प्रचार?
काय कसली?
इच्छुकांची संख्या मोठी आहे, नगरसेवकांची संख्या जास्त आहे, तर एकंदरीत राज्यातलं चित्र आहे, तर प्रचाराचं नियोजन कशा पद्धतीने असणार?
अरे ते माझं मी करतो, काळजी करू नको. असं कुणी पण, तू जरी एखाद्या पक्षाचा नेता असेल तर मी असं निवे नियोजन करणार. कधी राजकीय लोक कार्ड सगळे ओपन करत नसतात, त्या त्यावेळेसची परिस्थिती बघून त्या त्यावेळेस निर्णय घेत असतात.
दादा दादा बारामतीमध्ये परवा
दादा, मूळ जागा जी आहे ती मूळ जागा जी आहे ती महात्मा फुलेंच्या मालकीची ऐतिहासिक होती मात्र, आणि ती कृषी विभाग कृषी कृषी विद्यापीठाकडे पण होती.
हा, कुठली कुठली?
हे कालच्या प्रकरणातली.
अरे आता पुन्हा पुन्हा कशाला काढतात? तिची चौकशी होणार आहे ना बाबा, चौकशीच होणार आहे. मगापासून तेच सांगतोय, तेच तेच उघडायचं आहे.
दादा बारामतीत खरेदी विक्री संघाच्या जसा आरोप झाला तसंच तुमच्या सोनगावच्या जमिनीबाबत देखील परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख झाला होता.
मग मी सांगितलं ना, त्याची चौकशी करा. जर कुणी चुका केल्या असतील तर त्याच्यावर एफ आय आर दाखल करा आणि जी काही कारवाई असेल ती करा. काय अडचण?
दादा.
दादा, खरेदी विक्रीचा दस्त नोंदवताना सहाय्यक निबंधकाला त्यात काय लिहिलं त्याचं काय घेणं देणं नाही. तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
मला माहित नाही बाबा, कुठलं विचारतोय तू?
काय तर दस्त नोंदणी.
नाही, त्याच्यामध्ये आता शेवटी सर जे कारवाई ज्या डिपार्टमेंटनी केली, काहीतरी त्यांच्याकडं कागदपत्र आली असतील म्हणून त्यांनी जबाबदार धरलं असेल. आता चौकशी समिती सगळ्या गोष्टीची चौकशी करेल ना.
दादा, बारामती नगर परिषद संदर्भात एक प्रश्न आहे. आपल्याकडे कंत्राटी कर्मचारी आहेत, एक संस्था आहे एनडीके नावाची, ती संस्था पगार चोरी करते कर्मचाऱ्यांचा.
तक्रार करा. आता आचारसंहिता लागली, त्याच्यावर आता काही सांगितलं तर आचारसंहितेच्या काळात मतं मिळवण्याच्या करता अजित पवारांनी सांगितलं, डोक्याला ताप नको तिथं.
आमचा तो विषय आमचा तो विषय नाहीये.
नाही नाही मग.
आपल्या बारामती शहरामध्ये बाहेरच्या.